गाडी चालवताना, अभ्यास करताना किंवा काम करताना तुम्हाला डुलकी येते का? आणि येत असेल तर ती तुम्ही घेता की टाळता? आणि टाळत असाल तर तसं अजिबात करू नका, कारण डुलकी ही तुम्हाला खूप ऊर्जा देते तुमच्या पुढच्या कामासाठी. बरेचसे ड्रायव्हर्स आहेत ते डुलकी येत असले तरीसुद्धा ड्रायव्हिंग करतात. जर त्यांनी ती डुलकी घेतली ना तर कितीतरी अपघात आज टळतील, कारण ही शरीराची, मेंदूची गरज असते. तुमचे शरीर तुम्हाला डोळे बंद करायचे संकेत देत असतं. एक थोडीशी 15-20 मिनिटाची त्याला विश्रांती हवी असते, पण ते आपण ऐकत नाही, टाळत राहतो, काम करत राहतो. काही जण तोंडावर पाणी मारतात, चहा पितात, कॉफी घेतात आणि ती डुलकी पळवून लावण्याचा प्रयत्न करतात. पण असं केल्यामुळे तुमच्या कामावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. तुम्हाला जर तुमचं काम उत्तम करायचं असेल ना तर खरंच ही 15-20 मिनिटाची डुलकी घ्या, कारण सायन्ससुद्धा असं सांगतं, जेव्हा आपण 15-20 मिनिटाची झोप घेतो आणि त्यानंतर जे काम करतो त्यामध्ये जास्त प्रोडक्टिव्हिटी, क्रिएटिव्हिटी येते. आणि म्हणून मोठमोठ्या कंपन्यांमध्ये सुद्धा एम्प्लॉईजला त्यांचं जे काम आहे ते करत असताना दुपारच्या वेळेत थोडासा वेळ दिला जातो, ज्यामध्ये ते चांगली डुलकी घेऊ शकतात, एक झोप घेऊ शकतात. आणि मुलांना सुद्धा अभ्यास करत असताना कधी कधी झोप येते, मग त्यांना ती झोप घेऊ दे, कारण मुलं काय करतात, शाळेत असतात किंवा क्लासेसमध्ये असतात तेव्हा ती झोप घेत नाही, टाळतात आणि त्याच्यामध्ये त्यांचा जो अभ्यासाची जी क्वालिटी आहे ना ती कमी होते, लक्षात राहण्याची जी क्षमता आहे ना ती कमी होत जाते. कारण काय होतं की आपण जेव्हा झोप येत असताना वाचतो की नाही ते तेवढं मेंदू कॅप्चर करत नाही. त्यामुळे मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा ही डुलकी फार महत्त्वाची असते. तुम्ही डुलकी घेतल्यानंतर मुलांचा अभ्यास बघाल ना तर ते जास्त प्रमाणात त्यांच्या लक्षात राहतं आणि म्हणून मुलांनी सुद्धा अभ्यास करताना थोडंसं 15-20 मिनटं झोपलं तरी काही हरकत नाही. हाय ब्लड प्रेशरचा जर तुम्हाला त्रास असेल ना तर तो सुद्धा कमी होतो. तसंच ताणतणाव कमी होतात, मूड्स बदलतात, शरीरामध्ये चांगले हॉर्मोन्स सेक्रेट होतात, ऊर्जा मिळते, सतर्कता येते शरीरामध्ये आणि उत्तम रीतीने आपल्याला पुढचं काम करता येतं. आणि यासाठी ही डुलकी अत्यंत महत्त्वाची आहे, जी प्रत्येकाने घेतलीच पाहिजे.